नमस्कार मित्रांनो, सध्या कलाविश्वातून एक आनंदाची गोड बातमी समोर आली आहे. संगीत विश्वात 20 वर्ष काम करणारे, आपल्या आवाजाने प्रेक्षकांना मोहित करणारे एव्हरग्रीन गायक अभिजीत सावंत आणि महाराष्ट्राची लाडकी नृत्यांगना गौतमी पाटील यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला पाहून प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहेत. यात ते दोघेही समुद्रकिनारी रोमॅन्स करताना दिसत आहेत. अभिजीत सावंतसाठी 2025 हे वर्ष अत्यंत खास ठरले आहे. या वर्षात त्याने अनेक ट्रेंडिंग गाणी दिली आहेत. संगीत विश्वात आपली 20 वर्ष पूर्ण केली आणि प्रेक्षकावर पुन्हा एकदा आपल्या आवाजाची जादू केली. तरुणांच्या मागणीनुसार त्यांनी नुकतंच सदाबहार गाणी दिली आहेत. मोहब्बत लुटाऊंगा, नवी कोर व्हर्जन हे गाणे गायले आहेत. आजच्या पिढीला साजिरी ट्रेंडिंग गाणी देणारा हा तरुणाईचा लाडका गायक ठरला आहे. समुद्र किनाऱ्यावरचा व्हिडिओ पाहून प्रेक्षक म्हणतात, हे दोघे आता लवकरच नवीन प्रोजेक्ट घेऊन येणार आहेत. तर मित्रांनो, गौतमी पाटील आणि अभिजीत सावंत यांचा नवीन प्रोजेक्ट पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? लाईक, कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.